Shri Swami Samarth. Swami seva या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होईल. उदया तिथीनुसार हरतालिका व्रत 6 सप्टेंबर रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 21 मिनिटांपासून ते 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत आहे. सकाळी 8:30पर्यंत पूजा मांडणी करायला जमणार आहे. आणि ज्या स्त्रियांना सकाळी 8:30पर्यंत पूजा मांडणी करायला नाही जमलं तर अशा स्त्रियांनी सायंकाळपर्यंत पूजा मांडणी केली तरीही चालणार आहे. सायंकाळी पूजा मांडणी करून कहाणी वाचू शकता तुम्ही. दिवसभर उपवास करून तुम्ही सायंकाळी मांडणी करू शकता. तर हरतालिका व्रत व मांडणी अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा. लाल किंवा पिवळे केले तरीही चालणार आहे. हरतालिका व्रत म्हणजेच महादेवाचे व्रत आहे. तर या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे आणि त्याचबरोबर हे व्रत सौभाग्याचे व्रत असल्याने तुम्ही लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान केले तरी पण चालणार आहे. हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा आहे आणि तोच तुम्हाला दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी या उपवासाला भगर साबुदाणा खाता येत नाही. या उपवासाला फक्त फळे किंवा दुधाचे गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. जर कुणाला उपवास करायला नाही जमलं तर अशा स्त्रियांनी फक्त पूजा मांडणी केली तरीही चालणार आहे. कारण काही स्त्रिया आजारी असतात, काहींना काही प्रॉब्लेम असतात, कुणी गोड खाऊ शकत नाही फक्त, तर अशा स्त्रियांनी फक्त मांडणी करून कहाणी वाचली तरीही चालणार आहे. तर या पूजेमध्ये काय साहित्य लागणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाचे असतात ते वेगवेगळे फुले आणि झाडे यांची पाने. प्रत्येकी 11 पाने घ्यावी. ही पाने सहज बाजारात देखील उपलब्ध असतात. पांढरी फुले घ्यावी. महादेवाची पूजा आहे म्हणून पांढरी फुले यांचा मान आहे या पूजेमध्ये. त्याचबरोबर आपण माता पार्वतीची पूजा करतोय, तर सौभाग्य अलंकार घ्या. ही सर्व पूजा मांडणी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी बाजारातून साहित्य संपूर्ण मिळून जाईल. आणि आता हरतालिकेची पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे, तर हरतालिकेच्या पूजामध्ये आपल्याला वाळूपासून शिवलिंग, त्याचबरोबर नंदी महाराज, माता पार्वती, त्यांच्या सख्या आणि गणपती बाप्पा यांची प्रतिकृती बनवायची असते. तर ही सर्व मांडणी करताना चौरंग किंवा पाट घ्या. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही वाळूपासून ही सर्व मांडणी करू शकता.
पाटाच्या मधोमध शिवलिंग बनवायचे. त्याच बाजूला अशोक सुंदरीच्या नावाने एक छोटा ढीग तयार करायचा आहे. त्याच बाजूला एक माता पार्वतीच्या नावाने, तिच्या सखींच्या नावाने, नंतर गणपतीच्या नावाने आणि नंदी महाराजांच्या नावाने, अशा प्रकारे सर्व कैलास पर्वत आपण पाटावर उभारायचं असतं. गणपतीच्या नावाने तुम्ही सुपारी जरी मांडली पूजेमध्ये तरी चालणार आहे. जे तुम्हाला सोयीस्कर वाटते पूजेमध्ये त्या प्रकारे तुम्ही करू शकता. ही सर्व प्रतिकृती मांडणी झाल्यानंतर आपण अभिषेक करणार आहोत. तर हे सर्व काही वाळूचं आपण शिवलिंग तयार केलं आहे म्हणून फक्त फुलाच्या साह्याने आपण पाणी शिंपडायचे, अभिषेक करायचा आहे. तर प्रतिकृती मांडणी केल्यानंतर, अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्या, अक्षता वाहून घ्या, दुर्वा ठेवा, विडा ठेवा आणि फुले ठेवा. त्याचबरोबर माता पार्वतीला देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे, त्यांच्या सखीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि माता पार्वतीला विडा ठेवायचा आहे आणि फुले अर्पण करायची आहेत. माता पार्वतीची सर्व पूजा झाल्यानंतर महादेवाला पत्री अर्पण करायच्या आहेत. तर महादेवाला वेगवेगळी झाडांची पत्री ठेवा, बेल वाहून घ्या. ही सर्व पूजा करत असताना ओम नमः शिवाय मंत्र जाप चालू ठेवा, फळे अर्पण करा. सगळी फुले पत्री अर्पण केल्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करा आणि माता पार्वतीला सौभाग्य अलंकार पण अर्पण करा. दीप धूप लावून घ्या, आरती ओवाळून घ्या. नैवेद्यामध्ये आपल्याला फळे अर्पण करायचे आहेत, फळे ठेवायचे आहेत. ही सर्व पूजा झाल्यानंतर हरतालिकेची कहाणी पाठ करा किंवा यूट्यूबला लावून श्रवण केले तरी चालतील. कहाणी तुम्ही दिवसभर कधीही वाचू शकता. पूजा मांडणीचा मुहूर्त सकाळचा आहे आणि सगळ्यात लक्षात घ्या, कारण देवाला मनोभावे पूजा करणं, नामस्मरण करणं प्रिय आहे, हे महत्त्वाचे आहे. तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. मुहूर्त मागे पुढे झाला, पूजा मांडणी करताना काही चुकलं तरीही चालणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये.